आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनी काही ना काही कारण काढून अमोलला त्रास द्यायचा प्रयत्न करत असते. आप्पी सगळ्या घरातल्यांना बोलवून मनीचं सत्य सांगते. दिप्यालासुद्धा मनी फुयाजी हीच मनी आहे हे कळताच तो सुद्धा तिच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असतो. पण हे सगळं मनीला माहीत नसतं की आपलं सत्य सर्वांसमोर उघड झालेलं आहे. ती सगळ्यांना फुयाजी किती छान आहे हे सगळं दाखवत असते. दिवस आप्पी अर्जुनला काम असतं आणि अमोलला सुट्टी असते, तो घरीच असतो. पण मनी घरात आहे म्हणून दिप्या कामावरून सुट्टी घेऊन घरीच थांबतो. अमोल आंघोळीला जाताना तिथे मनी येते. मग मनी तिथे कोळशाचा धूर आणि काही मिरच्या घेऊन येते. हे बघून अमोल तिला विचारतो की फुयाजी तुम्ही काय करताय? हे बघून फुयाजी म्हणते की अरे अमोल बाळा, काही नाही करत आहे, इथे जरासं धूप आणि जरासा धूर करते जेणेकरून घरातले सगळे मच्छर बाहेर जातील आणि प्रसन्नसुद्धा वाटेल. हे बघून अमोलला लक्षात येतं की ही काहीतरी करत गडबड करत आहे. तो पळत जाऊन दिप्याला सांगतो की दिप्या मामा, ती फुयाजी आहे ना घरात कसला तरी धूर घेऊन येत आहे आणि धूर करत आहे, तिच्या हातात मिरच्यासुद्धा होत्या, मला काही कळत नाही आहे. तिथे मोनासुद्धा असते. मोना म्हणते की काय बाई ही काय बाई करू शकते. त्यावर दिप्या म्हणतो की आता हिला ना चांगलीच अद्दल घडवायची वेळ आलेली आहे. अमोल तू खूप चांगलं काम केलंस मला सांगितलं, आता तू फक्त तिची मज्जा बघत राहा. अमोल म्हणतो की मामा तू काय करणार आहेस? तेव्हा दिप्या सांगतो की तू फक्त शांत राहा आणि ती घरात दूर करत असतानाच तू पटकन बाहेर ये, मी बाहेर आहेच. अमोल म्हणतो की ओके मामा, not fear when Samba is here, असं म्हणून तो रूममध्ये पळत जातो. छानपैकी मनीला सगळा कार्यक्रम करून देतो आणि तो पटकन बाहेर येतो. दिप्या हे बघताच दरवाजाची कडी लावून घेतो आणि बाहेर सगळेजण हसत बसतात. मनीचा डाव तिच्यावरच उलटल्यामुळे ती सारखा दरवाजावर आवाज देते, कोण आहे का तिकडे? अरे मला का कोंडलंय, दरवाजा बंद का केलाय, प्लीज दरवाजा उघडा. त्यावर अमोल म्हणतो की का फुयाजी, असू दे की चांगला दरवाजा बंद असू द्या, तुम्ही छान प्रसन्न व्हा, सगळे मच्छर घालवा बरं का, आम्ही बाहेर आहे. हे ऐकल्यानंतर मनीचा चांगलीच ठसका लागायला लागतो. हे बघून मोना आणि दिप्या बाहेर हसत असतात. थोडा वेळ झाला तरी कोणीच दरवाजा उघडत नाही. मनी चांगली खोकून खोकून बेशुद्ध पडते. ती स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न करते पण काहीच पर्याय नसल्यामुळे तीसुद्धा तिथेच आपल्या बेडवर आप्पीच्या पडलेली असते. थोड्या वेळानंतर सगळेजण परत आप्पीच्या रूमचा दरवाजा उघडतात आणि मनीला बाहेर काढतात. मनीला काहीच कळत नसतं की हे सगळं आपल्यासोबत कसं झालं आणि यांनी आपलाच डाव आपल्यावर कसा उलटवला, पण कोणी तिला काहीही कळू देत नाही. त्यानंतर दिप्या विचारतो, काय फुयाजी, काय झालं, तुम्हाला काही त्रास होत होता का? त्यावर मनी म्हणते की अरे ते मी चुकून माझ्याकडून त्यात मिरची पडली आणि हे बघ ना अमोल बाळानं काय केलं, मला त्या रूममध्ये कोंडलं, मला किती त्रास झाला. त्यावर दिप्या म्हणतो की काय अमोल, असं नाही करायचं, तुला किती वेळा सांगितलं मस्करी करत जाऊ नकोस, त्या मोठ्या आहेत ना तुझ्यापेक्षा. हो फुयाजी म्हणतात की हां हां चांगलं ओरडा त्याला, तो बघा ना मला किती त्रास झाला. हे बघून दिप्या आणि मोना चांगलंच त्याला खडसावत असतात.
हे बघून मनी बाहेर जाते. आतमध्ये गेल्यानंतर ती खूप मोकळ्या हवेत जाते, श्वास घेते, पण काही करून तिचा खोकला थांबत नसतो. तिला खूप त्रास झालेला असतो. ती मनाशीच काळजी घेते की आता काहीही झालं तरी या पोराचा काटा काढलाच पाहिजे. हे पोरगं एवढं हुशार असेल मला वाटलं नव्हतं. त्यानं नक्कीच कुठेतरी काहीतरी गडबड आहे, शोधून काढलंच पाहिजे, नाहीतर मी जे करते ते माझ्या चांगलट काय येतं आहे. हे बघून मनी चांगलीच हे करते. अमोल दिप्याजवळ जातो तेव्हा दिप्या त्याला समजावून सांगतो की अमोल बाळा, काही झालं तरी या बाईने काही दिलेलं खायचं नाही आणि तिच्याजवळ जास्त वेळ थांबायचं नाही. ही आपल्या घरातली फार जुनी दुश्मन आहे, हिला आता चांगलं वठणीवर आणलं पाहिजे. अमोल म्हणतो की मामा तू काळजीच करू नको, आता या बाईला कसं वठणीवर आणायचं हे माझी मा आणि बाबाच बघून घेतील. रात्र झाल्यानंतर आप्पी अर्जुन घरी येतात. सगळं घरातलं एवढं शांत वातावरण बघून आप्पीला जरा शंका येते. आप्पी दिप्याला खुणवते की काय झालं. दिप्या मनी तिथंच असते म्हणून खुणवून सांगतो की काही नाही, शांत राहा. हे सगळं झाल्यानंतर आप्पी मनीला कामाला लावते आणि आपल्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर दिप्याला बोलवून घेते. अर्जुनसुद्धा तिथेच असतो. तेव्हा दिप्या आप्पीला सांगतो की अगं ती मनी चांगलीच अमोलच्या जीवावर उठलेली दिसते की कोणीही घरात नाही याचा फायदा घेऊन ती रूममध्ये गेली. कोळशाचा धूर करताच तिने त्याच्यावर मिरच्यासुद्धा टाकलं. तरी नशीब अमोल योग्य वेळेत माझ्याजवळ आला आणि ती हे करणार असल्याचं सांगितलं, त्यामुळे त्याला वाचवता आलं. जर आपण तिथे नसतो तर अमोलसोबत काय झालं असतं तिथे विचार करता येतोय का? आता आपल्याला काहीतरी महत्त्वाचा निर्णय घेतला पाहिजे म्हणून तो तिथे थांबतो. इकडे झाल्यानंतर मोनाचं काहीतरी काम येतं म्हणून तो बाहेर जातो आणि सांगतो की तू काळजी करू नको, मी आता मनीवर चांगलंच लक्ष ठेवतो म्हणून तो मनीवर लक्ष ठेवण्यासाठी बाहेर जातो. आप्पीने मनीचा हे प्रकरण उघड झाल्यामुळे आप्पीला चांगलंच टेन्शन येतं. ती अर्जुनला सांगते की अर्जुन आता आपल्याला लवकरच काहीतरी केलं पाहिजे. ह्या मनीचा आता कारस्थान खूप वाढत चाललेलं आहे. आत्ताच तिचा आवर नाही घातला तर एक दिवस अमोलला आणि या घराला सगळ्यांना खाऊन टाकेल. आणि अर्जुन मी तुला आत्ताच सांगते, अमोलच्या केसाला जरी धक्का लागला ना तर मी खपवून घेणार नाही. त्यावर अर्जुन म्हणतो की हो आप्पे, हिचा लवकरच बंदोबस्त केला पाहिजे. ही असं काहीतरी करेल वाटलं नव्हतं, पण हिच्याकडून अपेक्षा तरी आपण काय करू शकतो. तू थांब, आता हिची कशी जिरवायची ते मी बघतो. आप्पी म्हणते की हो, पण या सगळ्यात काही झालं तरी अमोल या सगळ्यापासून लांब राहायला पाहिजे, त्याला कसलाही त्रास झाला नाही पाहिजे. यावर अर्जुन म्हणतो की आप्पे तू काळजी करू नको. सगळेजण आपले शांतपणे काहीच झालं नाही असं दाखवतात. मनीची मात्र हालत खराब झालेली असते. सगळेजण बाहेर जेवण करतात, सगळेजण खुशी खुशी जेवण करतात. आजचा प्रकार कसा कोणी आप्पे अर्जुनला सांगत नाही, यामुळे मनी टेन्शनमध्ये येते आणि स्वतःच सांगते की अहो मालकीनबाई, या छोट्या सरकाराने माझ्यासोबत काय केलं तुम्हाला माहीत आहे का?
त्यावर आप्पी म्हणते की काय केलं? त्यावर मनी सांगते की अहो, यांनी मला कोंडून ठेवलं आणि चुकून मी तिथे मिरची टाकली. त्यावर आप्पी म्हणते की अहो, पण तुम्ही बघून काम करत जावा आधी, तिथे अमोल असता तर काय झालं असतं? तुम्हाला बघून काम करता येत नाही का? यावर मनी म्हणते की हो, चुकलंच माझं. त्यावर आप्पी अमोलला समजवत, खोटं खोटं समजवत म्हणते की बाळा, इथून पुढे हे असं करायचं नाही. सुद्धा हो हो म्हणतो. आप्पी म्हणते की अर्जुन, आता वेळ आलेली आहे हिला तिची जागा दाखवण्याची. अर्जुन आपला शांत बसतो. थोड्या वेळाने सगळे गेल्यानंतर सगळे आपापल्या कामाला लागतात. तेव्हा मनी तिथं येऊन बसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, या फुयाजी, जरा बसा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तिथे मनी बाजूला बसल्यानंतर अर्जुन तिला आपल्या खिशातली बंदूक काढून पुढे ठेवतो. तेव्हा मनी चांगलीच घाबरते आणि म्हणते की अहो मालक, काय करताय तुम्ही? तुम्ही ही बंदूक का बाहेर काढली? मला ना भीती वाटते. हे ऐकून अर्जुन म्हणतो की फुयाजी, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं. त्यावर मनी म्हणते की काय मालक, सांगा ना, काय झालं? मी माझ्याकडून काही चूक झाली का? त्यावर अर्जुन म्हणतो की नाही, तुमच्याकडून काही चूक झालेली नाही आहे, पण आता तुम्हाला या घरात जागा नाही, तुम्हाला हे घर सोडून जावं लागणार. हे ऐकून मनी म्हणते की का, काय झालं? चुकलं असलं तर मला माफ करा. हे बघून अर्जुन म्हणतो की आता काय चुकलं आणि काय बरोबर ते तुम्हाला कळेलच, पण इथून पुढे तुम्ही या घरात राहू शकत नाही. हे बघून मनी म्हणते की साहेब, प्लीज मला माफ करा, मी कुठे जाऊ? हे अर्जुन म्हणतो की सॉरी, पण मी काहीही करू शकत नाही, तुम्हाला या घरात आता राहता येणार नाही. हे बघून मनी चांगलीच वैतागते. मनातल्या मनात विचार करते की आता यांनी मला घरातून बाहेर काढलं तर ती रुपाली माझं जीणं मुश्किल करून टाकेल. त्याच्या दवाखान्याची जी फी भरती आहे ती सुद्धा बंद होईल. काहीही करून आपल्याला या घरात राहिलं पाहिजे. म्हणून ती प्रयत्न समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण अर्जुन काहीही समजण्याच्या बाहेर गेलेला असतो. मनी खूप त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन काही ऐकून घेत नाही. आता पुढे काय होतं हे पाहणं अजूनच इंटरेस्टिंग आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.